नमस्कार मी पंजाब डक आज आहे बारा जून दोन हजार पंचवीस तर मा मी माझ्या शेतामध्ये आम्ही दहा तारखेला पीडी केली काल देखील पाऊस पडला आणि राज्यात देखील खूप ठिकाणी पाऊस पडला तर आज बारा जूनला माझ्या शेतामधून मी अंदाज घेणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून म्हणजे बारा जूनला म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर जिल्हा नाशिक नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर जालना बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर बारा जून तेरा जून चौदा आणि पंधरामध्ये दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकणात खूप पाऊस पडणार आहे पण हे पाऊस पडत असताना बारा तेरा चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा अकोला अमरावती त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार नंदुरबार त्याच्यानंतर नाशिक बुलढाणा वाशिम हिंगोली यवतमाळ या भागात देखील नांदेड या ठिकाणी देखील बारा म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा न लक्षात द्यायचा मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्वही दरबार पश्चिम शेतकऱ्याला सांगू इच्छितो बारा तेरा चौदा जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे पण तुमच्या इकडे मात्र पंधरा जून पासून ते वीस जून च्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पूर्व आणि पश्चिम दरबार म्हणजे अकरा जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज बारापासून देखील पाऊस पडणार आहे वेगवेगळ्या भागात दररोज पडणार आहे पण पंधरा ते वीसचा चा जे पडणार आहे पूर्वी दर पण पश्चिमेदर अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे वारं खूप आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घरा घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ठेवून द्यावं कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमळून पडण्याची भीती आहे म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्र असं सा सांगायचं झालं म्हणजे पूर्वी दर्भ पश्चिम दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा आज बारा जून दोन हजार पंचवीस पासून सगळीकडे आज बऱ्या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसत म्हणून हे लक्षात घ्यायचं ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल तुम्ही पेरणीची तयारी करू शकता ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा की नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा ज्यांना लागवड करायची असेल मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज बारा जून पासून तर एकवीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे कुठे ना कुठे चालूच राहणार आहे म्हणून आंदा लक्षाचा आणि आज विशेष म्हणजे बारा जूनला दक्षिण महाराष्ट्रात आज खूप पाऊस पडणार आहे सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नांदेड जिल्हा